SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.
नमस्कार, मी उद्धव काळापहाड. संवाद लाईव्ह टीव्हीच्या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या ठळक घडामोडींवर.
शिरूरमध्ये जिकडे तिकडे कचराच कचरा. स्वच्छ शिरूरच्या तीन तेरा वाजल्याने सर्वसामान्य त्रस्त. गव्हाणवाडीतील निघोज रोडवर दिशादर्शक फलक नसल्याने रांजण खळग्याकडे जाणाऱ्या पर्यटकांची होते गैरसोय.
सुरुवात करूयात आजच्या बातमीपत्राला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या संकल्पनेतून स्वच्छ भारत अभियान देशभर सुरू झालं. या अभियानाला पाठिंबा म्हणून राजकीय पुढाऱ्यांपासून सर्वसामान्य नागरिकांपर्यंत सर्वांनीच या अभियानात आमचाही सक्रिय सहभाग आहे हे दाखवून दिलं. मात्र हे अभियान यशस्वी व्हावं असं मनापासून किती राजकीय नेत्यांना वाटतं? वृत्तपत्रात फोटोसह बातमी छापून आली की झालं आपलं योगदान, असे चमकोगिरी अभियानं करून खरंच देश स्वच्छ होणार आहे का, याचा विचार आपण प्रत्येकानं केलाच पाहिजे. शिरूर शहरातही मोठा गाजावाजा करून स्वच्छ भारत अभियान सुरू झालं. मात्र आज शहराची काय अवस्था आहे आता तुम्हीच पहा. शनी मंदिर, अंडा बाजार, इंदिरानगर, बागवान नगर यासारख्या परिसरातली कचऱ्यांची बाग. जिकडं पाहावं तिकडं कचराच कचरा आहे. ढिगाणं साचलेल्या या कचऱ्यामुळं आपल्या शहरात दुर्गंधीबरोबरच आपलं आरोग्यसुद्धा कचऱ्यात जाण्याचीच दाट शक्यता आहे.
चला मंडळी, आज आपण पाहणार आहोत स्वच्छ शहर सुंदर शहर आपलं शिरूर. पाहूया कसं आहे शिरूर. आता आपण आहोत बागवान नगरच्या पुलावरती आणि आता इथे माझ्या बाजूला तुम्ही पाहू शकता इथे सगळा कचराच कचरा आहे. आज आपण संपूर्ण शिरूर शहरातला मी तुम्हाला कचरा दाखवणार आहे. चला तर मग पाहूया आणखी कोठे कोठे कचरा पडलेला आहे, या कचऱ्याची विल्हेवाट का लागत नाही, येथील प्रशासन या कचऱ्याची का दखल घेत नाही, हे सगळे प्रश्न आज मी तुमच्यासमोर मांडणार आहे. तर आता पाहूया या बागवान नगरच्या पुलाभोवती किती प्रमाणात कचरा साचलेला आहे. शिरूरकरांनो, आत्ताच आपण त्या ठिकाणाहून आलेलो आहोत. इथं फक्त एका मिनिटाच्या अंतरावर आलेलो आहोत आणि एक मिनिट अंतर झालेलं आहे पायी चालत येऊन. आणि दुसऱ्या ठिकाणी आता आपण पाहू शकता इथंही कचराच आहे. इथं पाहू शकता माझ्या बाजूला मोठ्या प्रमाणात कचरा आहे आणि माझ्या बाजूला तुम्ही पाहू शकता नगरपालिकेचं सार्वजनिक शौचालय आहे आणि या शौचालयात जाण्यापूर्वीच नागरिकांना या कचऱ्यातून जावं लागते. आता आपण आलेलो आहोत शनी मंदिराच्या परिसरामध्ये. तर इथंही पाहू शकता तुम्ही, इथंही सगळ्या बाजूला कचराच कचरा आहे. नागरिकांना कचरा कुंड्या नसल्यामुळे घरामधील सर्व कचरा या गोण्यांमध्ये भरून या शनी मंदिराच्या परिसरामध्ये टाकला जातो. येथे काही भक्तही मंदिराचं दर्शन घेण्यासाठी येत असतात, परंतु येथे आलेल्या भक्तांना या कचऱ्याचंच दर्शन घ्यावं लागतं. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी नागरिकांनी आणून कचरा टाकलाय. कचरा कुंड्या नसल्यामुळे शहरातील कचरा इथे गोण्यांमध्ये भरून टाकलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता माझ्या मागं की जी गोणी आहे या सगळ्या गोण्यांमध्ये कचरा भरून आणून टाकलेला आहे. आता माझा जो सहकारी आहे कॅमेरामन, तोही कचऱ्यातच उभा आहे. पाहूया त्याच्या दुसऱ्या बाजूला कसा कचरा आहे. तर आता इथे पाहू शकता हा कचरा जो सलूनच्या दुकानातून कट केलेले जे केस आहेत हे डायरेक्ट नदी पात्राच्या जवळ आणून टाकले जातात आणि पावसाळ्यामध्ये हा जो कचरा डायरेक्ट नदीमध्ये मिसळला जातो. आता मी आहे जोशीवाडीमध्ये, तर इथे पाहू शकता इथेही कचरा कुंडी नसल्यामुळे रस्त्यावरच कचरा टाकलेला आहे. येथे देखील कचरा कुंडीची उणीव भासत आहे, त्यामुळे नागरिक येथील कचरा संपूर्ण रस्त्यावरच आणून टाकतात. परिणामी येथून जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांनाही या कचऱ्याचा त्रास होत आहे. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता हा जो कचरा पडलेला आहे अत्यंत घाण वास येत आहे इथे या कचऱ्याचा. त्यामुळं पालिकेने लवकरात लवकर येथे एखादी कचरा कुंडी बसवून द्यावी, जेणेकरून नागरिकांना रोडवर कचरा टाकावा लागणार नाही. आता आपण आलेलो आहोत कुंभारआळीमध्ये. आता इथे पहा माझ्या बाजूला तुम्हाला दिसते नगरपालिकेने नुसतेच बोर्ड लावलेत, येथे कचरा टाकू नये नाहीतर कारवाई केली जाईल. परंतु असे बोर्ड लावण्यापेक्षा जर नगरपालिकेने इथे एखादी कचरा कुंडी ठेवली तर नागरिकांनाही असा प्रश्न पडणार नाही रस्त्यावर कचरा टाकण्याचा. माझ्या खाली तुम्ही पाहू शकता इथे रोडवर कचरा टाकलेला आहे. तर पालिकेने असे बोर्ड लावण्याऐवजी येथे जर एक कचरा कुंडी ठेवली तर नागरिकही रस्त्यावर कचरा टाकणार नाही. आज नागरिकांनाही प्रश्न निर्माण होतो की कचरा नेमका टाकायचा कुठं. नागरिक येथील बोर्ड पाहून येथे जे कचरा टाकतात म्हणजे एका प्रकारे नगरपालिकेचे निदर्शनच केल्याचे चित्र आपल्याला दिसून येते. आता आपण आलेलो आहोत इंदिरानगर परिसरामध्ये. तर आता पाहू शकता माझ्या खाली बाजूला या पुलालगतच नागरिकांनी कचरा टाकलेला आहे. या परिसरातही कचरा कुंड्या दिसून येत नाहीत, त्यामुळं नागरिकांना घरातला कचरा, बाहेरचा कचरा, सगळाच कचरा इथे आणून टाकावा लागतो आणि सगळ्या शिरूरमध्ये आपल्याला कचराच कचरा पाहायला मिळतोय. कुठेही स्वच्छ शिरूर आपल्याला पाहायला मिळत नाही. तर चला तर मग पाहूया कुठेतरी असं एखादं स्वच्छ ठिकाण दिसतंय का. आता आपण त्याच परिसरामध्ये आहोत. इथे कचरा कुंडी तर दिसते खरी, पण मला प्रश्न असा पडलाय की कचऱ्यात कुंडी आहे का कुंडीत कचरा आहे? तर मायबाप हो तुम्हीच ठरवा, कचऱ्यात कुंडी की कुंडीत कचरा. तर हे कशासाठी मांडल्यात ह्या कुंड्या आणि या कचऱ्याची विल्हेवाट प्रशासन लावणार कधी, हा एक सगळ्यात मोठा प्रश्नच आहे. आता आपण आलेलो आहोत जेथे कचऱ्याची विल्हेवाट लावली जाते त्या ठिकाणी. तर आता माझ्या मागं तुम्ही पाहू शकता प्रचंड प्रमाणात शहरातील सगळा कचरा इथे आणून टाकला जातो, पण प्रशासन या कचऱ्याची विल्हेवाट सुद्धा व्यवस्थितरित्या लावत नाही. तर या ठिकाणी या कचऱ्याला संरक्षक कठाडे एका बाजूने आहेत, त्यामुळे त्या बाजूने कचरा व्यवस्थितरित्या थांबतो. परंतु जर माझ्या या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर इकडून साईडने भिंती नसल्यामुळे वाऱ्याच्या वेगाने हा कचरा संपूर्ण शहरामध्ये जातो आणि परिणामी तोच कचरा परत इथे आणला जातो. म्हणजे पालिकेने कचरा उचलून इथे आणून टाकायचा आणि इथून कचरा परत शहरात जातो, म्हणजे किती अत्यंत दुर्दैवी अवस्था आहे.
शहराचं आरोग्य चांगलं राखायचं असेल तर कचरा करणार नाही याची शपथ घेऊयात. या विशेष वृत्तांतासाठी सुरेश कर्डिलेसह सागर ब्राह्मणे, शिरूर.
अहमदनगर जिल्ह्यात ऐतिहासिक धार्मिक स्थळांपैकी अभिमानानं सांगावीत अशी ठिकाणं मोजकीच आहेत. त्यातही पर्यटन विभाग, पुरातत्व विभाग, बांधकाम विभाग यांनी पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी जे काही कामं करायला पाहिजेत, ठोस पावलं उचलायला पाहिजेत, मात्र तसं प्रयत्न होताना दिसत नाहीत. पुणे नगर हायवेवरती बरेच फाटे आहेत. निघोजला जाण्यासाठीच्या मार्गावर दिशादर्शक फलक लागलेले नाहीत. यामुळं ऐतिहासिक रांजणखळगे पाहायला येणाऱ्या पर्यटकांची इथं गोची होतीये. पाहुयात या संदर्भातली आमची ही विशेष बातमी.
आता आपण उभे आहोत अहमदनगर पुणे महामार्गावरती. या महामार्गावरून जगप्रसिद्ध जे रांजण खळगे आहेत निघोजचे, निघोजला जाण्याचा हा जो रस्ता आहे येथे या रस्त्यावरती साधा बोर्डही लावलेला नाही. त्यामुळे जगप्रसिद्ध हे रांजण खळगे पाहण्यासाठी येथे बऱ्याच भागातून नागरिक येत असतात, परंतु येथे बोर्ड नसल्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात चकवा बसतो, वाहन चालकांनाही मोठ्या प्रमाणात अडचण होते. तरी प्रशासनाने लवकरात लवकर येथे एखादा सूचना फलक लावा, बोर्ड लावा, जेणेकरून निघोजला जाण्याकडे प्रवाशांना व वाहन चालकांना रस्ता सापडेल अशी काहीतरी व्यवस्था लवकरात लवकर करण्यात यावी. आता माझ्यासोबत एक प्रवासी आहेत, त्यांना निघोजचे रांजण खळगे पाहण्यासाठी जायचे, तर त्यांना इथं बोर्ड नसल्यामुळे त्यांना पुढे जाऊन परत गाडी वळून परत माघारी यावं लागलंय. तर जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
कसं आहे साहेब, मी निघोजला चाललोय रांजणखळगे म्हणजे कुंड म्हणतात ना ते, निघोजचं कुंड आहे, तिथे नवस केला होता ना आपण आईच्या नावाचा, त्याच्यामुळं म्हणलं नवीन गा नवीन गाडी घेतली, त्यामुळं जावा दाखवायला गाळो आपलं मा मळगंगेला. मी बोर्ड पाहिलं ते इथं काहीच दिसेना, रोड खराब. मी चार पाच किलोमीटरला बे तिकडे बेलवंडी फाट्यात तिकडे गेलो म्हणे, इकडे निघोजला कुठून जातो. ती माणसांनी मला सांगितलं की पाठीमागं राहिलं चार पाच किलोमीटर. मग परत वळून पाच पाच किलोमीटर परत वळून आलो. मग आता तुम्हाला विचारलं, तुमचं काय कार्यक्रम चालू होता, तुम्हाला विचारला. आता तुम्हाला मा तुम्ही या गावचे का शिरूरचे काय माहीत नाही, पण तुम्हाला विचारलं, तुम्ही मला चांगला पत्ता सांगितला.
तर येथील प्रशासनाने लवकरात लवकर येथे एखादा बोर्ड लावा, जेणेकरून प्रवाशांना आणि वाहन चालकांची गैरसोय होणार नाही व त्यांचा वेळही वाचला जाईल. येथे येणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला पुढे जाऊन परत माघारी वळून यावं लागतंय. रस्त्यावरती बोर्ड नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होत आहे. तरी लवकरात लवकर येथे एखादा सूचना फलक लावण्यात यावा. कॅमेरामन सागर ब्राह्मणे सोबत सुरेश कर्डिले, संवाद लाईव्ह टीव्ही, शिरूर.
याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीपत्रात नव्या बातम्यांसह, नव्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.